करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, 26 जानेवारी 2026. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, गणराज्य दिन. समर्थ म्हणाले, दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे, प्रजासत्ताक दिन. ज्याप्रमाणे झेंडा वंदन, आजच्या दिवसाचं महत्त्वच वेगळं आहे. आजची तारीख जर आपण पाहायला गेलो 26 तारीख, वर्षसुद्धा पाहायला गेलो 2026, आणि आजच्या दिवसाचं महत्त्व समर्थ म्हणाले, झेंडावंदन, प्रजासत्ताक दिन, शाळेतले दिवस, ज्याप्रमाणे आपण शाळेत असायचो, गेले ते दिवस व राहिले तर फक्त आठवणी. आता आपल्या घरातली मुलं असतील, मुली असतील, बघा आजच्या दिवसाचं महत्त्व समर्थांनी कसं सांगितलंय. काल रविवार होता आणि आज शाळेचा दिवस सोमवार, परंतु आज गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन असल्यामुळे बघा आज शाळेतल्या मुलांना, बघा आपल्या घरातल्या मुलांना, आपल्या घरातल्या मुलींना शाळेमध्ये बोलवलं होतं. शाळेतले कपडे बघा प्रत्यक्षपणे धुवून इस्त्री करून टापटीपणाने बघा प्रत्यक्ष येत असतात. आपल्याला लहान मुलं बघा प्रत्यक्षपणे मुली आई वडिलांना सांगतात, आई बाबा मला लवकर उठवा, उद्या झेंडावंदन आहे, शाळेत लवकर जायचं. आपण काय बोलू, अरे बाबा आज सुट्टीचा दिवस आहे, आज आराम करायचा आहे, काल संडे होता, आज मंडे, आज सुद्धा हॉलिडे आहे. परंतु आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे, या देशामध्ये आपण जन्माला आलो. आपण प्रतिज्ञा म्हणत असतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग भारत माझा देश आहे असं म्हटल्यानंतर माझ्यातला मीपणा जागा झाला पाहिजे ना. अहो सकाळी बघा आपली घरातली लहान लहान मुलं मुली शाळेच्या ग्राउंडवर बघा झेंडावंदनासाठी, आणि अजून आपण बेडवर झोपलेलो आहोत.
आपली प्रभात काळ केव्हा? 10-11 वाजता मुलं मुली बघा शाळेतून घरी येतात, तेव्हा बघा प्रत्यक्षपणे मुलं मुली म्हणतात, बाबा तुम्ही अजून उठले नाही? उठलेलो, परत मी झोपलो. बघा विचार करा. मग ज्याप्रमाणे आपण सुद्धा शाळेत होतो तेव्हा आपण जायचो की नाही? मग प्रत्यक्षपणे का भाग दिलेला आहे? आपण ते दिवस विसरलो. आपल्याला या राष्ट्राचा, या देशाचा अभिमान असला पाहिजे, गर्व असला पाहिजे, कारण मी या देशाचा नागरिक आहे. शाळेत असताना बघा प्रत्यक्षात का भाग द्यावा लागला? आपल्याला ती सवयच आता प्रत्यक्षपणे नाहीशी होऊन गेलेली आहे. जेव्हा शाळा बघा भरायची तेव्हा राष्ट्रगीत सुरू व्हायच्या अगोदर आपण तिथे हजर असायचो, बरोबर की नाही? राष्ट्रगीताच्या अगोदर आपण शाळेमध्ये हजर राहिल्यानंतर राष्ट्रगीत सुरू व्हायचं. उशिरा आल्यानंतर बघा आपल्याला सर टीचर रागवायचे, ओरडायचे. आपण बरोबर वेळेत जायचो की नाही? बरोबर सावधानमध्ये उभं राहायचो. परंतु आता त्याच शाळेत बघा प्रत्यक्षपणे शिकून आल्यानंतर आता आपण मोठे झालो ना, आता आपण कार घेऊन जातोय, गाडी घेऊन जातोय, पण जेव्हा राष्ट्रगीत सुरू होतो तेव्हा बघा आपण तिथे सावधान उभे राहत नाही. मग ही सवय आपण बघा प्रत्यक्षपणे कुठेतरी कमी केली ना. या देहाचा भाग चालू आहे. अहो राष्ट्रगीताचा मान राखला पाहिजे, कारण बघा प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, झेंडा किती रुपयाला भेटतो बघा, खिशाला लावायचा 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, बरोबर की नाही? परंतु त्या दिवसाचं महत्त्व बघा, आपण वर्षभर लावतो का हो? नाही. ज्या दिवशी जो सण असेल बघा प्रत्यक्षपणे त्या दिवशीच आपण लावतो ना. आपण आपल्या मुलांना किंवा आपल्या मुलींना मार्केटमध्ये किंवा शाळेमध्ये घेऊन जात असताना रस्त्यामध्ये बघा झेंडा पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि एके ठिकाणी बघा आपण जात असताना आपल्या हाताला बघा मुलगा आहे किंवा मुलगी आहे ती झेंडा घ्यायला जाते.
तेव्हा बाबा ओरडतात, आई ओरडते, अरे पडलेली वस्तू घेऊ नये. पण ती मुलगी किंवा मुलगा सांगतो, आई बाबा हा तर झेंडा आहे, आपल्या देशाचा आहे. पण बाबा काय बोलतात की अरे तो खराब झालेला आहे, मातीत माखलेला आहे, आपण नवीन घेऊ. बघा हा, समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. पोरं नाराज होतात, तरीसुद्धा तो मुलगा खिशामध्ये ठेवतो, कारण आपल्या देशाचं बघा प्रतीक आहे. ज्याप्रमाणे पुढे जात असताना 50 रुपयाची नोट पडलेली दिसली हो बाबांनी, आणि बघा प्रत्यक्षपणे मुलीला सांगितलं, मुलाला सांगितलं, तेव्हा तिथे पैसे पडलेले आहेत, उचल आणि माझ्याकडे घेऊन ये. मुलांनी बाबांकडे पाहिलं आणि विचारलं, बाबा तुम्हीच म्हणाला होतात ना पडलेली वस्तू घेऊ नये म्हणून. बघा प्रत्यक्षपणे बाबा काय म्हणतात, तुम्ही अजून लहान आहात, मोठे झाल्यावर समजेल. म्हणजे विचार करा, आपणच मुलांना काय शिकवून देत असतो. का भाग द्यावा लागला? 1 रुपयाची किंमत नाहीये, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे 1 रुपया असो किंवा 500 रुपये असो किंवा 2000ची नोट असो, पण पडलेली वस्तू घेऊ नये. ही शिकवण आपल्याला आणि आपल्या बघा प्रत्यक्षपणे पुढच्या पिढीला नक्कीच दिली पाहिजे. आपली मुलं, आपल्या मुली बघा प्रत्यक्षपणे झेंडावंदनासाठी शाळेमध्ये जात असतात, सलामी देत असतात, राष्ट्रगीत बघा प्रत्यक्ष भाषण देत असतात, नवनवीन कपडे बघा प्रत्यक्षपणे परिधान करून जात असतात. आणि आपण सुद्धा गेटवर बघा शाळेच्या गेटवर आपण उभे राहतो. आपल्याला माहीत नसतं की आपला मुलगा किंवा आपली मुलगी त्या स्टेजवर भाषण बोलणार आहे. जेव्हा त्या मुलीचं त्या मुलाचं नाव घेण्यात येतं तेव्हा हा देह गप्प बसतो. आपला मुलगा किंवा आपली मुलगी बोलेल, आणि ते सुद्धा भाषण इतक्या मुलांसमोर मुलींसमोर. पण जेव्हा सुरुवात करतात ना तेव्हा वडील आई बघा प्रत्यक्षपणे विचारात पडतात की घरामध्ये असणारी मुलं एक शब्द बोलत नाही, परंतु बाहेर बघा प्रत्यक्षपणे इतक्या मुलांसमोर इतक्या मुलींसमोर भाषण देतात तरी कसे? कारण राष्ट्राचा अभिमान असला पाहिजे, राष्ट्राचा गर्व असला पाहिजे.
आपण कशासाठी जायचो बघा, चॉकलेट मिळेल यासाठी आपण जायचो, बरोबर? नाही मिळालं तर, बरोबर की नाही, आपला मित्र असेल तर त्या चॉकलेटच्या पुड्यातून बघा 2-3 आपल्या खिशात असायचे, परंतु त्या चॉकलेटचा इथे भाग नाही चाललेला. समर्थ म्हणाले, ज्या राष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो ना, तो देश सुजलाम सुफलाम आपल्याला पाहायला मिळालं पाहिजे. देशाने, ही समर्थांची शिकवण आहे, देशाने आपल्यासाठी काय केलंय ते महत्त्वाचं नाहीये, आपण देशासाठी काय करत आहोत हे महत्त्वाचं आहे. आपण विचार करतो ना, देशाने माझ्यासाठी काय केलंय, काय करणार? अरे सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. आपल्याच घराच्या अंगणात इतकी कचरा पडलेली असते, ते साफ करायला आपल्याला टाईम नाहीये. आपण काय विचार करणार की आजूबाजूची लोकं येतील, साफ करतील, निघून जातील. परंतु आपणच झाडू घेऊन जर स्वच्छता केली तर बघा आपला परिसरसुद्धा स्वच्छ राहील. जे काही रोग असतील, आजार बघा प्रत्यक्ष निघून जातील. आपण आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. संकल्प आपल्याला करता आला पाहिजे. आजच्या दिवशी तरी बघा प्रत्यक्षात एक रोप लावणं खूप गरजेचं आहे. त्याची वाढ होईपर्यंत बघा आपण काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा ते एखाद बघा प्रत्यक्षपणे रोपाचं झाडामध्ये रूपांतर होईल ना, तेव्हा आपल्याला काळजी घ्यायला नको, तो प्रत्यक्ष करता करविता तोच आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, स्वच्छता आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. जी शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे त्या शिकवणीमध्ये आपला देह असणं गरजेचं आहे. समर्थ म्हणाले, प्रजासत्ताक दिन, गणराज्य दिन हा केवळ एक राष्ट्रीय सण नाही, तर तो आपल्या देशाची एकता, अखंडता बघा प्रत्यक्षात एक प्रकारे उत्सव आहे, सण आहे. कारण सण येतात, सण निघून जातात, बरोबर की नाही? परंतु आपल्या देशाच्या प्रगतीसाठी, आपल्या देशाच्या विकासासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशाच्या संरक्षणासाठी एकत्र आपण आलं पाहिजे.
कारण जेव्हा आपली प्रगती होईल, जेव्हा आपण विकास करू, तेव्हा आपलं नाव बघा संपूर्ण जगभरात पसरलेलं पाहायला मिळेल. जर तुझ्या देहाने जर वाईट कर्म केली तर बघा, म्हणून समर्थ म्हणाले बोलताना सुद्धा आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. भारत माझा देश आहे. या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो. ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये प्रत्यक्षात आपला जन्म झालेला आहे, बरोबर की नाही? प्रत्यक्षात नमस्कार करणं आहे, सलामी देणं आहे. कारण जी शिकवण समर्थांनी आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे ना, ती आपल्याला जतन करणं खूप गरजेचं आहे. आजचा दिवस म्हणजे हॉलिडे नाही आहे, सुट्टी नाही आहे, तर तो बघा प्रत्यक्षात आपल्या घरामध्ये असणारे बघा जी भांडण असतात, तंटा असतात, वाद असतात, त्यामध्ये न होता एकता निर्माण होणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणून प्रत्येक वेळेला आपण जिथे जाऊ, जिथे राष्ट्रगीत सुरू असेल, आपल्या सोसायट्यांमध्ये असेल किंवा बघा कुठे रस्त्यातून जाताना शाळा असेल, तिथे जेव्हा लागलं असेल, बघा जेव्हा प्रत्यक्ष राष्ट्रगीत चालू असेल तेव्हा तिथे मान राखलाच पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले आजच्या दिवसाचं महत्त्व ज्या वेळेला आपल्याला समजेल त्यावेळी नक्कीच आपला देह हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू, जय जय रघुवीर समर्थ.